मुंज झाल्यावर आम्ही सगळेजण होतो तर ठरलं पन्हाळ्याला जाऊया असं. तर आम्ही दोन गाड्या घेऊन निघालो आहे पन्हाळ्याला.
ठीक आहे, लवकर वरती जावा, त्या दोघांना घ्या, खाली या.
शुभम, यश, निशा, ओम, मामी, कुलदीप, स्नेहल, निशिता, मी, सत्यम सगळे मिळून निघालो आहे पन्हाळा.
आम्ही तोपर्यंत भांडे द्यायला थोडं घेतो, भांडी तुला आम्ही बाहेर पडलोय.
संध्याकाळी वेळ झाला आहे, बघू आता अंधार असेल थोडा, जेवूनच येणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि पुढं कॉमेडीसुद्धा आहे, भरपूर हसायला येईल तुम्हाला. तर लास्टपर्यंत बघा व्हिडिओ.
स्कूटी आली म्हणून
हे माझं
तुम्ही जावा म्हणणार.
त्या दारात जाऊन थांबते गाडी
थांब थांब.
रात्री आठ वाजता.
रंकाळा
अरे ए, जेवण सांगायचं ना.
काय तिकडं तिकडं तर कट्टर थांबलाय त्यांना काय
बापरे,
बाहेरच्यांसाठी रंकाळा.
हॅलो,
मी निघालो होतो पन्हाळ्याला.
मी मस्त आहे मॅम,
पन्हाळ्याला जायचंय ना?
होय होय होय.
तुम्ही सांगा. मी कोल्हापुरातच आहे. हो हो हो, चालेल. हो हो हो, चालेल चालेल, नक्की. ओके. होय. झाली की गर्दी.
नाही म्हणूनच म्हणलं तरी पण माझं
आलाय पाठीमागच्या विंडोचं काही दिसतच नाही.
आत नाही काय बाहेर नाही?
कुठून
सहा नंतर बाहेर पडलो आम्ही, त्यामुळे सनसेटचा टाईम होता तर साईडला छान दिसत होतं. पन्हाळा रोड मस्त आहे, सगळे झाडं आहेत साईडला, शेतं आणि झाडं, तर बघायला छान वाटत होतं. गाणी आणि बाहेरचं. अशा लाईट असतील पन्हाळ्यामध्ये.
सिटी लाईट्स बघायला जाऊया चला, सनसेट राहू.
पन्हाळा
सिटी लाईट्स बघायला पन्हाळ्याला
वरून थोडे थोडे लाईट असणार आता.
वगैरे पण आणून देतात अशा रक्त फुलं आणि काय बघायला वगैरे भारी वाटतं.
थंडी
सिटी लाईट वगैरे काय नाही दिसत, तर तारे वगैरे बघायला चांगला.
दिन में तारे,
दिन में नाही, रात में.
आलं होतं रे.
रात में सितारे. नाही अजून नाही. दोन बस स्टँड पण असतात.
नाही, वरनं येणार आहे कोणत्या कंडिशनचे असं माहिती नाही.
बस येणार.
ते खाऊन पिऊन काय पण येऊ शकतात ना परत.
हम्म.
काय विचारून दे की मग काय आलं एवढं कोण माझे व्हिडिओ नाही बघत.
बा असा सर्च आहे बा, असा असा तलवार घेऊन बसले.
बघा हा व्हिडिओत नाही येणारा आज आलाय सत्यम फ्रॉम देवगड.
हे बघ येतोय, जा बघ पुढे गेला गेम बघ तर चला आधी सकाळचं पुढे गेला
उजेड आहे तोपर्यंत कडे, नंतर अंधार होईल.
ते होती निशिता मावशी.
पण ए या की फास्ट, नंतर जरा अंधारात.
संभाजी महाराज
खरंच काय कुणीकडे म्हणून वेळ गेला आम्हाला. लावलेलाच कुठं?
दोन मिनिट उतरलेलो आणि पाचशे रुपये.
ए, मग अनाऊन्स केलेलं खरं?
नाही, तरी पण घेतले.
मग नऊशे मागत होता, त्याला पाचशे. लिंबू चौक मध्ये
मी पडायचे.
माझं माझं पण.
असते जरा.
होय, म्हणजे फोटो काढायला इथं कसं कलर भारी वाटायला. हे धरून बसा, कसं आहे माहित नाही ते. सुरू झाल्यावर झालं सुरू, उडणार आहे. ओव्हर ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंग. मी ति- मी तिथं त्या राईडमध्ये बसलेलो आम्ही, भरपूर मजा आली, हसून हसून पोटात दुखलं. आता निघालो आम्ही सज्जा कोटीकडं. वरून छान सगळे कोल्हापूर गावातले लाईट दिसतात वरून. त्या साईडला निघालो. रात्रीचं पूर्ण अंधार झाला आहे, थोडे थोडेच लाईट आहेत. तिथून मग आम्ही जेवायला जाणार आणि नंतर मग घरी जाणार.
नक्कीच आहे.
रात में कुछ खाला है, पूरी रात ही खाली है.
ते सांगायला बघ की, एक तर सिटी लाईट दाखवायला घेऊन चाललाय आणि म्हणे मी रात्री कधी आलो नाही.
कधी बघितलेस तू?
कधी बघितलं अशा सिटी लाईट?
आत घेऊया असं.
हो.
खरं ते असं चढायला पाहिजे.
सज्जा कोटी. ए होय, वर तर नको रे, नको.
का?
इथून दिसतंय की.
हे टॉर्च पाड.
टॉर्च मी नाही पाडत आहे. छान वाटत.
या की बाबा. आपल्या इकडच्या सिटीजमध्ये तसं सेलिब्रेट करता येते ना, पुण्याला पुण्याला होत नाही ग तसं.
असता नाही येणार आपल्या. त्यांना तिकडून करायला सांगायला पाहिजे निश्चितच. थोडासा.
या अ, ह्याला किती?
मामीला पण घे.
अंधारात नाही दिसत. मी ते रोड रोड आणि गाणं लागलंय म्हणून अंधारात एवढं रोड दिसत.
नाही दिसत नाही ग.
हे माझं कॉलेज.